शेतकरी बांधवांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी राजू शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्या दावणीला खिल्लार जोड्या पण विक्रीसाठी आणलेल्या आहेत. गावरान खिल्लार आहेत आणि माडवी पण येते सिंगल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. राजू शेठ राम राम.
राम राम दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
जोड्या सहा.
सहा आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
चाळीसगाव.
चाळीसगावची खरेदी. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे देण्यावर.
हाकलून पैसे, बरोबर. हे खिल्लार जोडीची काय सांगितली किंमत आपण?
त्यांचे पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी हजार. आणि द्यायला घ्यायला कसे होतील?
करून पाच दहा कमी करून.
पाच दहा हजार रुपये कमी होतील. दाताला कसे आहेत दोघे?
सहा सहा दहा.
दाखवा बरं दात वगैरे.
आता
मित्रांनो दाताला सहा सहा दात आहे, जोडी पण एक नंबर आहे. बरोबर. कशी राहणार गॅरंटी यांची?
संपूर्ण कामाचे मारक्या बश्या.
पूर्ण गॅरंटी, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहे.
हो, लहान बाई सोडेल त्यांना.
फुल गॅरंटी एकदम. घ्या बरं पुढे जरा. जोडी पण चांगली मित्रांनो, एक सारखी दिसायला सुंदर बैल जोडी एकदम. पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. तुम्हाला जर ही जोड खरेदी करायची असेल मित्रांनो तर राजू शेठ यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. मित्रांनो बाजार एकदम स्वस्त बाजार आहे मित्रांनो, प्रत्येकाला पुरवडतील अशा किमती या ठिकाणी आलेल्या आहेत. जोडी पण चांगली, पूर्ण गॅरंटीची, खिल्लार जाते. हा सिंगल आहे का?
हो शिंदे.
काय यायचं द्यायला?
त्यांचे सव्वीस.
फक्त सव्वीस हजार. कसं आहे दाताला?
सहा दात.
दाताला सहा दात आहेत. काय दाताला आपलं गॅरंटी काय म्हणजे?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो,
तर फायनल किंमत मग फक्त बावीस पर्यंत होईल मित्रांनो.
फायनल बावीस.
पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. सुंदर एकदम, एक नंबर आहे. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असतील ते. ही जोडी काय सिंगल सिंगल आहे?
याचे शिंगल्या.
तर काय द्यायला?
त्याचे अडतीस.
फक्त अडतीस हजार. आणि द्यायला कसं होईल मग?
फायनल पस्तीस.
फायनल पस्तीस. दाताला कसं आहे?
पूर्ण झालाय.
दाताला आहे पूर्ण याची गॅरंटी मग फुल गॅरंटी एकदम.
संपूर्ण कामाची फुल गॅरंटी.
बाई माणसाची चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर दोन चार हजार रुपये कमी होतील.
कोणी का सोडलं? हो, कोणी का आलं करून.
हा सिंगल आहे का?
हो, त्याचे पस्तीस.
तर काय द्याय घ्यायला? फक्त पस्तीस.
हो, अठ्ठावीस.
आणि द्यायला मग अठ्ठावीस. दाताला कसं आहे?
पूर्ण झाला.
दाताला पूर्ण आहे, गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. आणि जर जोडी घेतली तर दो नाही का?
जोडीने सजत ती नाही.
हा मॅच होत नाही ते, बरोबर आहे, बरोबर. तर मित्रांनो आपल्याला त्यांनी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या, त्यांनी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर मग राजू शेठ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला मित्रांनो, एक रुपयावर पण तुम्हाला या ठिकाणी जोडी भेटणार आहे. पाहू शकता जोडी वगैरे. तर या मित्रांनो खरेदी करा, बाजार हा स्वस्त बाजार आहे. या ठिकाणी खिल्लार जोड्या पण येतात, माडवी गावरान तर येतात, पण खिल्लार पण येतात या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्या वगैरे सांगितल्या, किमती वगैरे सांगितल्या. तर या ठिकाणी एक सिंगल सिंगल तीन बैल पण आहेत, गावरान खिल्लार आहेत. हे पण एक आहे आणि तो इकडे एक आहे. हा पण पूर्ण गॅरंटीचा मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी एक नंबर आहे, संपूर्ण गॅरंटी असणार याचीवाली. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत ते, पाहू शकता आपण या ठिकाणी. बदल्याचा व्यवहार पण होतो मित्रांनो. तुमच्याकडे जर जोडी असेल ना ती पण बदला करून देतात आपल्याला. हे पहा, तुम्हाला मागून पण दाखवतो मी. बदल्याचा व्यवहार होतो. तुमच्याकडे जर जोडी असेल तर तुम्ही ती द्या, तुम्हाला इथून जर चांगली नवी जोडी घ्यायची असेल तर ती पण घेऊ शकता आपण. हे सिंगल सिंगलच्या बी किमती सांगितल्यात आपण. बाजार चांगला आहे मित्रांनो. राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असतो, या खरेदी करा, व्यवहार चांगला आहे त्यांचा. आणि या ठिकाणी असं आहे मित्रांनो की तुम्हाला तुमच्याकडे पैसे पण नाही राहिले, तुमच्याकडे फक्त दोन एक हजार रुपये बेनं राहिलं ना, त्याच्यावर पण तुम्हाला या ठिकाणी जोडी भेटेल. फक्त तुम्ही या ठिकाणी खरेदी करण्यासाठी या. बाजार चांगला आहे, पारोळ्याचा बाजार आहे आणि यांच्या दावणी घरी पण असतात. असं नाही की बाजार रविवारचा असतो. यांना जर फोन केला तर तुम्हाला ते घरी बोलवतील जोडी वगैरे पाहण्यासाठी.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे. नाना मेघराज पटेल यांच्या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. जोडी पण चांगली आहे, पूर्ण कामाची गॅरंटी असलेली. आणि या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. समजेल आता कितीला मागतायत, कसा व्यवहार होतो, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.
बोला का तू?
जोडी पण चांगली मित्रांनो, पूर्ण गॅरंटीची जोडी.
चालेल मग काय दुसरं
या ठिकाणी व्यवहार चालू आहे, आलेले शेतकरी. जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी मस्त आहे मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी. आणि या ठिकाणी माडवी जोड्या येत असतात आणि गावरान पण येतात. हे पहा, या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
आहे ना पन्नास हजार शेहेचाळीस तुम्ही राहत बरं.
नको रे भाऊ दादा, नको ना. हा, खाऊ दे जे खायला त्यांचं खायला त्यांचं.
नाही नाही विषय तसा ना.
काहीच बोलणार या शेहेचाळीस हजार टोक द्या, जाऊ द्या, काहीच बोलणार.
हो हो भाऊ,
नाही नाही
तो का आधी
अरे ऐक रे.
नाही रे.
तो का हो?
जे तरी सुद्धा ते जुवानले म्हणजे आम्हाला शब्द बोलतात ते मन ना पुढा वाढायला राहण्यासाठी तीन हजार पाचशे तरी सुद्धा.
अठ्ठेचाळीस हजार रुपये अठ्ठेचाळीस. अरे आमलेच भेटेल नाहीत त्या, आमले भेटेल नाही तो त्याला माहिती आहे की दरम्यान तर अठ्ठेचाळीस हजार फायनल सांगण्यात बस. तुम्हाला मुळे आपली दाम कप कर करा
लय लय नाही रे भाऊ.
जा हो, तो द्या नाही.
नाही रे बापू, नाही रे, नाही नाही.
दिले का सोनू भाई?
हा आता याव
कसा आला व्यवहार? मित्रांनो, व्यवहार झालेला आहे जोडीचा. एकदम स्वस्त जोडी दिली गेली.
ती टाका तो आपलं
किती दिला व्यवहार, कसा केलाय आपण?
शेहेचाळीस सांगितलं.
शेहेचाळीसला घेणार तुम्ही घ्या.
हा
नाव काय आपल्याला?
बोला हो.
पुन्हा नाव सांग.
संदीप ठाकरे.
संदीप ठाकरे. राहणार कुठले आपण? बांबूडचे. शेहेचाळीस हजारला व्यवहार केला आहे. तर आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
दादा गाडा वखर दिले पण त्या कव्या गोर आहेत नमन नमन आखला सांगितलं बरंटीसन.
बरोबर. कव्या गोरे आहेत ते. बरोबर. गाड्या वखरची गॅरंटी दिली आहेत.
हा
बरोबर. दाताला कसे होते दोघे?
सौ सौ
दाताला फक्त सहा सहा दाते मित्रांनो. गाडी वखरची गॅरंटी दिली आहे.
दहा
व्यवहार झालेला आहे. शेहेचाळीस हजारला व्यवहार केलेला आहे. चांगला व्यवहार केला आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर नाना मेघराज पटेल यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जोडे पण चांगले असतात मित्रांनो. आणि यांच्याकडे जो व्यवहार असो एक रुपयानं व्यवहार होतो. सेठ नमस्कार.
नमस्कार.
तर काय ऑफर आहे बाजारामध्ये यांच्यावाली?
यांचे आले सांगायचे एकाहत्तर हजार दहा.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्या घ्यायला कशी होतील?
द्यायला काय देऊन टाकू ना पासष्ट हजार.
कितीपर्यंत? पासष्टपर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी आली यांची दोघांची?
अजून बारे मागणी नाही झाली आता आली.
अजून मागणी झाली नाही. कुठली खरेदी आजची?
ही चाळीस गावची.
चाळीसगावची खरेदी मित्रांनो, शेतकऱ्याची खरेदी.
हो, शेतकऱ्या बाजले पहिले.
दाताला कसे दोघे?
यो चार दात, यो दोन दात.
एक चार दात, एक दोन दात आहे. कशाला चालूच मग?
यो गाडी वखरला चालू आहे, यो फक्त गाड्याला चालू आहे.
हा फक्त गाड्याला चालू आहे, गाडी वखराला चालू आहे मित्रांनो. एक चार दात, दोन दात आहे. घ्या बरं पुढे जरा. एक नंबर गोरे मित्रांनो, दिसायला सेम एकदम. चाळीसगावची खरेदी आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहे. एक नंबर गोरे आहेत मित्रांनो. या पुढे घ्या जरा. हे पहा मित्रांनो, एक चार दात, एक सहा दात, एक गाड्याला चालू आहे, गाडी वखरला चालू आहे मित्रांनो. हा एक दोन दात आणि चार दात एक. कामाची गॅरंटी आहे मित्रांनो त्यांची गाडी वखरची. जर कोणाला खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहे. एक नंबर आहे. चाळीसगावची खरेदी मित्रांनो. दोन दात, चार दात गोरे आहेत. एक नंबर आहे. एक सिंगल पण आहे इकडे, एक सिंगल आहे.
कसं आहे द्या घ्यायला?
याचे सांगायचे पस्तीस हजार रुपये दादा.
सांगायला फक्त पस्तीस आहे. दाताला काय अजून आदत आहे का दोन दात आहेत?
आदत येते शर्यतीचे वास.
आदत आहे का अजून? शर्यतीचा आहे मित्रांनो. चालू का टांग्या बिंग्याला?
हो, टांग्याला चालू.
टांग्याला चालू आहे मित्रांनो. आदत वासरू आहे अजून, एक नंबर आहे मोठ्या मापाचा. काय किंमत बिंमत काय याच्यावाली?
याला फायनल द्यायचे एकतीस हजार रुपयाला फक्त.
फायनल एकतीसला. तर मित्रांनो फायनल एकतीसला आहे, टांग्याला चालू आहे मित्रांनो. एक नंबर गोर आहे, आदत गोचर आहे. आपण चाळीस गावची खरेदी घ्यायची मी, बरोबर.
हो, याची पण शेतकऱ्या बाजरी येते, तिन्ही बैल शेतकऱ्या बाजरी.
तर मित्रांनो एक जोड शेतकऱ्याकडूनच येत, बरोबर. तर मित्रांनो एक सिंगल आदत आणलेला आहे, एक दोन दात आणि एक चार दात आहेत. एक गाडी वकरला चालू आहे आणि एक टांग्याला चालू आहे मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सोनूबारी.
Mobile number?
सातशे वीस सातशे आपलं आठशे वीस आठशे चौवेचाळीस अकरा छप्पन.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो ताते शेठ आणि बाप्पू शेठ यांची जोडे चार चार दाते मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. आणि या ठिकाणी शेतकरी आले घेण्यासाठी, व्यवहार चालू आहे, मागताय तिला, पाहू शकता या ठिकाणी. जोडी पण चांगली मित्रांनो, एक नंबर जोडी, नवीन नवी जोडी मित्रांनो, चार चार दाते फक्त.
बोला, तुम्ही सांगा व्यवस्थित.
बोला तुम्ही, बोला ना.
तुम्ही बोला पहिले आधी.
एकसष्ट थोडी दिली, तुम्ही बोला.
पस्तीस हजार.
पस्तीस आणि चाळीस माल भेटला
पस्तीसला मागितली गेली पहिली जोड,
त्यांना थंडी आकडायची आहे पहिले
पस्तीस हजाराला मागितली गेली मित्रांनो. ताई मागतायत.
साठ हजार
चाळीस
असं
लेवा.
सत्तावन्न हजार
हा सोडे दादू वाचून
हा सोड भाऊ,
ते बेन होई ते द्या ना.
चाळीस हजार.
चाळीस पंचेचाळीस माल बी भेटेल. गावमाच मागे ना आता बोकर बारी मग त्या सत्तेचाळीस तरी ते झाली. मागा मागाना राग नाही तेवढं आपला. तुम्ही मग ते नाव सांगा, ते विषयच नाही पैसा.
पहिले केवढला बंदी ना आप्पा द्या.
ते बेन होई ते द्या. येवला पोरीस पदे चार चार दात जर येवला बैले आहेत ते बैले काही दाखवला थोडी आहेत ते.
चला, व्यवस्थित आहे बोल.
तुम्ही बोला त्या पवार, मग मी बी सांगते तुमले.
बेचाळीस मध्ये ना.
बेचाळीस पंचेचाळीस नाही भेटेल मला. पंचावन्न हजार लिहिला ना ते शेहेचाळीस नाही दुसरा का दिसत आता काय मग
चार चार दात आहेत ना हो, चांगली जोडी ना हो.
नवा आहेत ना बैल वाटत
मग
हो.
अरे अरे
लावा दादा इकडे करा बोनी करा,
मागे दुसरं एक जण एक
ना बोनी करा
शेतकरी त्या पण
ते एक मागाय राहणार पंचेचाळीस
नवा आहेत ना बैल.
पंचेचाळीस.
असं
पंचेचाळीस हा तुम्ही नेवा सांगणार
व्यवस्थित मागा.
पंचावन्न सांगते देणार मग काय
जे पंचेचाळीस सांगणार म्हणजे पंचेचाळीस
पंचेचाळीस बी.
मी बी सांगते तुम्ही शेहेचाळीस दुसरा का दिसत तुम्ही एकच गोरा
जाओ तात्या बोनी करा, शेतकरी लोक आहेत
हा
जोड नाही कोणले बापू,
त्या. मग
येतात द्या जोडीन जोडी जाऊ द्या हो,
जोड नाही रे भाऊ,
ल्या
जोडीन जोडी द्या, जोडीन जोडी जाऊ दे.
जोडी जोडी जाऊ दे नाही असले
शेतकरी लोक आहेत त्या बी.
देणार मग आपण एक तसं असले
द्या का
मग
काय शेवट काय फायनल काय शेवट
पंचेचाळीस रुपये बोला काय देवा नाही आपली बी काय हरकत जाऊ.
त्रेपन्न हजार दे भाऊ, बोल
लोकांना हो काय करतोस मी त्या मध्ये पंच्याऐंशी सांगणार आता जाऊ दे
नाही, पंचेचाळीस ते
द्या का तुम्ही मग तसं काय बाजार नाही नोटल्या तुम्ही बाजार फिरी आहे म्हणता बाजार फिरी आहे.
नाही पाहिजे व्यवहार.
जाऊ जाऊ
जोडी पण आहे नाव चांगली.
त्या मग तो बाबाला बी पहिले देतो हॉटेलवाला
आटेल पाणी का आणा आटेल भाऊ
आण्याला हॉटेल बाय हा छोटू गोरा तुम्ही ना दुसऱ्याला शिजाच्यात आणि
नोट दे, मी खायचं सुका हो.
मग
दुसऱ्याला का हड्डीच्यात
अरे नोट द्या, मी खायचं सुका. नोट द्या बोलते त्याला खायचं सुका मी.
काय पेळा थोडी तो काही जास्त
नाही, नोट द्या.
वाळा ना नाही अरे तुमले पटी ते लेवाना नाही, तुमने नोट फक्त नोट मोठी नोट काढा तुम्ही.
वाडावर नाही शाडे. नोट द्या मोठी शंभर नाही पन्नास गाणं.
देना त्या पोरेस
पंचेचाळीस.
अरे पण नोट ते दे, खायचा सुका मी पेडा आहे का तो?
मुळे, म्हणजे या पोरेस मुळे पहिले ते
हा द्या पाचशे नाही बरोबर पंचेचाळीस.
बोला.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस आहे का इराणा असं बोला.
<laughs>
नाही हुई गे.
बावनी ना टाइमचे त्यांना मुळे दिराणू दामू. हा एकच बोल द्या.
तिशी
मग देवासाठी जाणेल देत ना.
नाही वा.
त्यांनी पंचेचाळीस सांगितले. अरे ऐका हो, आमल्या का तुम्हाला बद्दल आले का
या का
आज
आम्ही का हो
दलाल माल माणसे नाही ते आज
सोडा, आज सोडा.
जमाना तुमना आम्ही
सोडा तुम्ही मोक्या बोला युट्यूब मध्ये इराणा तुम्ही
धरता द्या. मी काय म्हणू वर पाचशे दे, जाऊ दे वय, जाऊ दे.
असं काय राग थोडी.
राजा नाही म्हणणार त्या म्हणून जाऊ दे.
हा पंचेचाळीस ना शेहेचाळीस पहिले नाही नाही
शेतकरी लोक दादा त्या व्यवस्थित तुम्ही द्या ना.
हा
शेतकरी माणसं आहेत त्या बी चार चार दात आहेत त्या.
मग देणं आहेत ना आपले बी.
धर मग जाय शेहेचाळीस
लिहा व्यवस्थित सांगा.
नाही हो माल बी भेटेल यार, माल बी भेटेल पन्नास
बैठक जाय दे, जाऊ दे. ऐक नाही म्हणा वय जाय तो ठोक द्या.
दे दे दे
आले नाही ना,
दे दे शेहेचाळीस ना
दे दे
व्यवस्थित द्या हो तात्या, व्यवस्थित लावा हो.
जाऊ दे ना.
नाही भेटेल माल बी नाही भेटेल.
जाओ.
अरे दे जाऊ दे.
देणं आहेत फक्त या पाहुणे
हा
नाही हुई आधी तेच
टाइम ते या समना डाला देणं आहेत.
कोणी टाइम शे
दे रे ठोकरे जाऊ
ठोक ना
बोला
ठोकशे
बैला.
बोला ना
जाओ जाओ बेना पक्के जाओ.
ऐका तुम्ही मग पकड जाऊ.
ऐका बेनच ना.
काय सांगा मग तिच्यावर?
मी पन्नास चार चार दात आहेत ना, आपण दात देखल्या ना, दात देखल्या शिजार दुसऱ्याला का वाट दिसत
धर, पळ. हा दात देखत ना, दात देखत
धर
तुम्ही शिजारच्या ते
ना. हे सत्तेचे जाऊ दे, नाही नाही दे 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 जाऊ दे.
वय जाऊ जाऊ दे, ठोक वय जाऊ जाऊ द्या हो जाऊ दे.
हजार पाचशे करताय देख नका तुमना विषय नाही.
अरे आम्ही काय करता खरं तुम्हाला बाई मग त्याला खरं का आम्ही
दलालील काय करता
या
मग पोरं
ना ना
पोरेसाठी दिरा ना मी त्याचा आत्मा धर बडा त्या गोरा
साठशे बर धर बैल धर
दे रे वय रे.
दर त्याचा पा दे गोरा.
आहेत ना गरीब शेत बैल वारते नवा बैल मोठला आहेत ना नवा आहेत वारतीन द्या. मग नवा माल आहे, नवा माल ना हो पैसा आज जास्त पण ताण नाही ना तावठे ताण गेला नवा माल आहे ना.
पंचेचाळीस हजारला मागताय ते आता. चालू व्यवहार शेतकरी लोक आहेत, मुंगटीचे आहेत ते.
आणि पोरे दामू दाखला उधार दिरा गॅरंटी.
दे दादा
यावर मी सांगायचे सत्तेचाळीस.
होय सांग ना जाय ना.
नाही हो नाही. नाही हजार पाचशे करता.
नाही
हजार पाचशे करता शिजार आणि दुसऱ्याला का वाट दिसत तुम्ही.
मग काय म्हणणं तुमचं? तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
राहू द्या ती नोट काय खाई चालू म्हणणं
काय म्हणणं
खायचं नाही का हो
काय
तू मनपाक तरी सांग ना भाऊ, तू जिथला नाही
तुला काय
पंचेचाळीस सांगा त्यांनी, शेहेचाळीस सांगा, तर शेहेचाळीस का होय?
तिथलं सांग ते. आज तो जीवानी सांग दे ना, तुले काय सांग नाही, तुले काय सांग रे ते प्रेम
पन्नास सांग द्या म्हणे पन्नास.
हा
मा सांग ना तू जाऊ दे ना दादा.
जाऊ दे पाचशे करता. नाही हो नाही हो दादा तुम्ही वाढायला नाही नाही शेहेचाळीस
जरा पाचशे अरे पाचशे जाऊ द्या हो वय दादा ठोक जाऊ दे. आणि नवा आहे ठोक वय
शेहेचाळीस न होई तो ठोका.
तू पैसे सांग ना काम नवाला नाही हो कशाला वाढते जाऊ दे.
नाही हो दा, तुम्ही वाद द्या, तुम्ही काय वाढी राव.
शेतकरी बांधवांना शेहेचाळीस हजाराला दिले गेले आहेत. मुंगटीचे शेतकरी होते, शेहेचाळीस हजाराला दिले आहेत. म्हणजे चार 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 जाते जोडी पण चांगली शेहेचाळीस हजारामध्ये आणि वाढतील ते. संपूर्ण कामाची जोडी मित्रांनो.